रामराम मित्रांनो, या निसर्गरम्य आणि सुंदर अशा वातावरणामध्ये आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आलोय रानामध्ये मशरूम शोधायला. आता त्या मशरूमचा तो वेगळाच प्रकार आहे, तो कोणता आणि कसा तो जर आपल्याला भेटला तर नक्कीच मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला मित्रांनो, आता आपण चालू आहे मशरूम शोधायला. पाठीमागे ज्या बाबळी दिसतात पहा, भरपूर दाट अशा बाबळी आहेत, त्या बाबळींमध्ये तो प्रकार राहतोय. प्रत्येक वर्षी तो उगवतोय, पण आता आहे का नाही तो शोधायला आपण तिकडे जाणार आहे ती. तर मित्रांनो, आता रस्त्यानं आपण चालू आहे. समोर पहा आपल्याला एक मशरूम दिसले. आता ती पाहू खाण्याची आहे का विषारी आहे, तर आपण आता प्रत्यक्ष तिच्याजवळ जाऊ. या वेळेस आहे ना, पावसाच्या वेळेस जास्त पाऊस असल्यानंतर ह्या रानामध्ये भरपूर उगवले जातात. त्यात काही विषारी राहतात, काही बिनविषारी खाण्याच्या राहतात. हो, आता हा प्रकार कोणता येतो. तर आता आपण या मशरूमजवळ पोहोचलोय. आता आमच्या भागात याला सतार म्हणतात, काही भागात मशरूम म्हणतात आणि काही भागात भुईछत्री म्हणतात. अनेक भागामध्ये वेगवेगळी नाव आहेत मित्रांनो. तर आपल्या भागात काय म्हणतात ना आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता ही पाहू नेमका विषारी आहे का बिनविषारी आहे, <clears throat> हिचा निरीक्षण कसा करायचा ते पाहू आपण. चला आता आपण ही काढून घेऊ. हिचा दांड आहे ना लय नाजूक राहतोय, त्याच्यामुळं तो आलाच काढायला लागत नाही तर तो मोडून जातोय. चला आपण पूर्ण उपटून घेतले बा, पूर्ण उपटून घेतले. तर भरपूरच मोठा दांड आहे हा पहा, हा भरपूर मोठा दांड आहे. पण मित्रांनो, ही पूर्ण विषारी आहे, ही काही खायची नाही आहे. कारण विषारी जी खाण्याची राहते ना ती अशी पूर्ण म्हणजे अशी राहत नाही, ती पूर्ण अशी पसरट राहते आणि तिचा दांडा पण लवचिक नाही राहत. हिचा दांडा पण लवचिक आहे बा, लगेच मोडून जातोय. आणि तिचा दांडा असा काही लवचिक राहत नाही आणि हे आतून अशी लाल राहते, हे पहा लालसर थोडीशी, आणि ती पूर्ण सफेद राहते. आणि ही पूर्ण म्हणजे विषारी आहे, ही खावाय खायची नाही मित्रांनो. आणि मी आपल्याला सांगितलं होतं का कोणती कुठलीही खाऊ नका. तर आमच्या अनेक मित्रांनी जर पहिला व्हिडिओ तर अशी भेटली तर ते खाऊ शकतात, पण मग खाऊ नका मित्रांनो. ही ही विशेषतः खातो शेणखतो गावा कुसाला कुठं पण उगवते आणि तशी ती खाण्याची जी मशरूम राहते ना ती कुठेही उगवत नाही. तर चला, ही पूर्ण विषारी आहे, ही अशी खाण्याजोग नाही आहे. तर चला आपण हिचा काही उपयोग नाही, आपण ही फेकून देऊ, कारण या वेळेस भरपूर आहेत ह्या, कुठं पण गौरव खातो भरपूर राहतात. चला हिचा काही उपयोग नाही, आपण आता दुसरीकडे जाऊ त्या बाबडीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तिकडं. तर मित्रांनो, आता आपल्याला जी भेटली होती भरपूर मोठी होती ती मशरूम, पण ती विषारी होती, ती खाण्याची नव्हती, त्याच्यामुळे ते आपण फेकून दिले. आणि आता आपण जाणार आहेत त्या बाबळींमध्ये. दरवर्षी त्या बाबळीमध्ये ना एक नाही तर दोन मशरूम राहतातच, असे एवढल्या एवढल्या राहतात, काही बारीक राहतात, काही मोठ्या राहतात. तर त्याला तेल्या सतार म्हणतात आमच्या भागामध्ये. ती थोडी काळपट कलरची राहते. ती कसा प्रकारे ना तो पण मी आपल्याला दाखवेल. तसा मी गेल्या वर्षीसुद्धा एक व्हिडिओमध्ये दाखवला होता. तर चला आता आपण पूर्ण त्या बाबळींमध्ये जाऊ, आता आहे का नाही ती पाहू आपण प्रत्यक्ष. आणि हे वरच्या साईडने एक वावर आहे, ते आपलंच वावर आहे, आणि इकडं खालच्या साईडला एक वावर आहे, ते पण आपलंच आहे. मध्ये बांध आहे असा, त्या बांधावरून आता आपल्याला समोर जायचे.
त्या पूर्ण त्या बाबीमध्ये तिकडं पण जाम असा म्हणजे अडचण झाली. आता भरपूर हिरवागार गवत झालं आहे तिकडं. तर चला आता त्या बाबीमध्ये आपण चालू आहे. त्या बाबी पण तिथं आपल्याच आहेत तेवढ्या तिथं. तर तिथं त्या बाबी दिसतात ना दाट दोन तीन, तिथं राहते ती, दरवर्षी राहते. चला आता आपण तिथं चालू आहे फिरत फिरत, पाहू आता भेटते का नाही. आणि मित्रांनो पावसाच्या विषयी ना भरपूर अडचण राहते, मग जपून चालावं लागत आहे. आता अजून हे गवत थोडा बारीक आहे, पण नंतर आहे ना हे फार कमरे एवढा होईल, मग तेव्हा आपण त्या टायमाला त्याच्यामध्ये जाती नाही ती. चला आता चालू आहे आपण याच्या. आणि मित्रांनो आता या बाबळींचा वशाडा असल्यामुळं याच्यातून जाम गवत झालं आहे आणि अजून बारीक आहे ते गवत. त्याच्यानंतर ते गवत फार कमरा वाढला होतं आहे, मग त्यावेळेस काय आपण त्या अडचणीत आतमध्ये घुसत नाही. चला आता हळूहळू आपण पाया पाहत पाहत त्या गवतातून चालू आहे पुढं. आणि मित्रांनो या पावसाळ्यामध्ये ना भरपूर असं येलवाक होतं ती. आता ह्या येलाला कावळी म्हणतात ती आमच्याकडं. आपल्याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. कावळीचा दोन प्रकार राहतो ती, एक भुई कावळी, तिची मुळी चहामध्ये उकळून पिते ती, तिना पोटाचा आजार नष्ट होतात. तसं हिची नाही मुळी बरं का मित्रांनो, ती वेगळी राहते, ती मी पण दाखवलं आपल्याला एक दिवस. हिला असा चिक राहतोय पा, असा दुधासारखा चिक राहतोय पा, निघाला चिक या पायाचा. हिचं वाकले निभार राहतं ती, लाकडांचं भार बांधाय यांना बांधतात कधी कधी नाही का. असो चला, ही पण काहीतरी आयुर्वेदिक असेल, पण मग ती मला माहीत नाही, माहीत झाली नक्कीच सांगाल. चला आता ह्या जाग्यापासून आपल्याला सतरा ते मशरूम सतरा सापडायचं याच्यात. पाहू आता या गवतात कुठं दिसत आहेत ते आपल्याला. इथे नाही आहेत, इकडं पुढं आहेत का पाहू. शक्यतो ते आहेत ना त्या तिथंच राहतात, त्या तीन बाबी दिसतात ना, त्या तीन बाबींच्या मध्येच तेवढं तिथं राहतात पुढं पुढच्या साईडला. तर मित्रांनो मी जो म्हणतो होतो ना मशरूमचा प्रकार, तो आपल्याला इथं दिसला आहे या गवतामध्ये. मी पूर्ण दाखवतो पहा, गवत बाजूला करून दाखवतो आपल्याला. किती उगवलात पाहू आपण तिथं. हे गवत बाजूला केलं आपल्याला पूर्ण दिसेल पहा मित्रांनो. हा बा काळा काळा दिसतात पहा, हे बा पूर्ण मी दाखवतो आपल्याला पहा. हे पहा मित्रांनो, हे पहा एकदम काळे काळे आहेत पहा, अशी काळी काळी. हे पहा दोन आहे ती, एक बारीक आहे आणि एक मोठं आहे. हे वेगळंच आहे ना मित्रांनो, काही सफेद राहतात, काही ह्या काळपट आहे पूर्ण पहा. तर पाहू आता, म्हणजे ह्या जर लई दिसत झाली ना तर खराब होते ती, पण आता ह्या खराब आहेत का चांगल्या आहेत पाहू आपण, खाण्याजोगं आहे का नाही पाहू. एक घेऊ उपटून. हिचा पण दांडाले नाजूकच राहतोय म्हणायला. हे पहा हा प्रकार पहा मित्रांनो, काळे, याचा दांडासुद्धा काळे काळे पूर्ण. याला माती बाकी राहते. आता ही एक रानभाजी आहे मित्रांनो, मातीतून उगवणारी. हे पहा आता ही छोटी आहे, आपण थोडी मोठी आहे ती घेऊ, ती पण उपटू आपण पहा.
आता एक ठेवले बाजूला काढून, आता ही पण घेऊ काढून, ही पण काढून घेऊ मित्रांनो. तर हे पहा, ही थोडीशी मोठी आहे तिच्यापेक्षा, म्हणजे एवढी काय मोठी नाही पण साधारणतः तिच्यापेक्षा मोठी आहे. हे पहा, तर इकडे खाली ठेवले. आणि हे पहा, आणि ही जर मित्रांनो जास्त टाईम जर झाली ना तर हिच्यामध्ये म्हणजे अशी आळे पडते शिरीम. तर दोन सापडल्यात आपल्याला इथं, दोन कांदा घालू घालून याची पण भाजी होऊ शकते मित्रांनो. एकदम सुपर भाजी लागते, एकदम सुपर. हे पहा, चला आपल्याला दोन सापडल्यात. आता आपण हे घेऊन जाऊ घराकडं. अजून आहे का नाही एखादी पाहू आपण इकडं पुढं पुढं, पण शक्यतो दोन नाही तर तीनच भेटतात इकडं. दरवर्षी राहतात मित्रांनो, दरवर्षी पार. तर मित्रांनो हा जो मशरूमचा प्रकार आहे ना त्याला आमच्या भागामध्ये तेल्या सतार म्हणतात. आता तुमच्याकडं काय म्हणतात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा, किंवा तुमच्याकडं आहे का नाही ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता हे ना ह्या पाण्यामध्ये इथं याची अशी बुडखा एकदम धुवून घेऊ, कारण ह्या पूर्ण मातीतून उगवते ती. मटणापेक्षा एकदम भारी भाजी लागते याची मित्रांनो. रस्सा पण होतोय मटणासारखा, पण ह्या थोडी आहे त्याच्यामुळं रस्सा काय आपण करू शकत नाही. आपण म्हणजे सुकीच करू. जर आपल्याला अजून अजून सापडले रस्त्यांना तर मग तोही प्रकार दाखवेल आणि मग आपण करू काय करायचं ते. पण पाहू अजून एक जोडी भेटत का नाही आपल्याला. चला आता आपण ह्या इडच ठेवून देऊ, इडं ठेवून देऊ आणि आपण चांगली मस्त धुवून काढूया. तर मित्रांनो ते आता आपण व्यवस्थित धुवून घेतल्या ती, आणि तेली जोडी अजून जर आपल्याला भेटली तर मग चांगली भाजी होईल आपली. तर त्या सापडायसाठी आपण चालू त्या माळामध्ये, त्या मोठा माळ आहे तिथं, तिथं पण त्या राहतात. बरं पाहू आता आपण जाऊ तिथपर्यंत. तर इथं आता आपण ह्या माळामध्ये पोहोचलोय. आता पाहू इथं भेटत आहेत का नाही आपल्याला. म्हणजे दरवर्षी राहतात पण मग यावर्षी अजून निघाल्यात का नाही. कधी कधी उशिरा पण निघतात, कधी निघून पण खराब होऊन जाते ती. आणि पहा हा नजारा मित्रांनो, एकदम जबरदस्त असा नजारा. आणि ह्या सकाळचं वातावरण आहे. मी सकाळी सकाळी आलो आहे रानात फिरायला. चला आता इथं राहतात पण त्या सफेद राहतात ती, त्या अशी काळपाट नाही राहते, त्या वेगळी राहतात ती. आता ह्या माळामध्ये आपण सापडायचा प्रयत्न करतोय, पाहू दिसतंय का नाही आपल्याला एखादा. कदाचित त्या उशिरा पण उगवत्यात आणि कदाचित उगवून पण गेले असतील. मित्रांनो पहा हे फुलं, धवळी धवळी फुलं. तर ह्या फुलं आहेत ना, आम्ही लहानपणी ज्या माशी खेळायचो ह्या फुलांचे, मस्त असं टोपीला लावायचो. ह्या याला आमच्याकडं दिवसाची फुलं म्हणतात, आता तुमच्याकडं काय म्हणतात माहीत नाही, पण एकदम मस्त आहेत राहतात ह्या फुला. पण आता तो नाद नाही राहिला, लहानपणचा नाद होता तो.
चला पो आता दिसतंय का नाही एखादा. या माळातून फिरतो इकडं. तर पूर्ण या माळावर फिरलो आपण, पण ह्या माळावर आपल्याला एकही सापडला नाही, म्हणजे ते अजून उगावलीच नाही. आणि जरी उगावली असती ना तरी कमीत कमी खराब होईल तरी आपल्याला सापडली असती, पण ते अजून उगावलीच नाही. ज्यावेळेस जबरदस्त असा पाऊस राहतो ना त्यावेळेस उगवतात त्या. चला आता आपण अजून रानात फिरतोय, भेटला तर भेटला एखादा, नाही तर मग आता दोन्हीच समाधान. आणि मित्रांनो आता मी आलोय जुऱ्याला. एक मागचा व्हिडिओ दाखवला होता पहा, भाताचं रोप पेरलं त्यावेळेस पूर्ण पाणी उघडला होता. आणि दुसऱ्यांदा एक वेळेस व्हिडिओ बनवला होता का ते पेरून फक्त सोडवलं होतं आणि त्याच्यावरती पूर्ण पाणी होतं. ते वावरात आलोय आता, ते रोप पाहून थोडं समाधान वाटला. तर चला मित्रांनो ते रोप दाखवतो मी आपल्याला. पहा पुढं समोर ते पहा, ते भाताचं रोप उतरलंय पहा समोर. असा वाटलाही नव्हता मित्रांनो का ते रोप राहील म्हणून, पण ते रोप एकदम सलमत उतरले पहा. एवढा पाणी असताना सुद्धा ते रोप उगून आलंय, त्याच्यावर पूर्ण पाणी बसला होता. असं वाटलं का आता ते सडून गेला, पण ते रोप एकदम मस्त आहे पहा, मस्त उगवलंय. थोडासा गवत आहे त्याच्यात, कारण आता शेवटी गवत हे असणारच आहे मित्रांनो, पण गवत मोठा लय ठोकाळ ठोकाळ गवत आहे, त्याच्यामुळे त्याचं काय वाटत नाही. हे पहा पूर्ण ते रोप भाताचा आहे. तर हे रोप पाहून समाधान वाटलं मित्रांनो, कुठंतरी आपली मेहनत वाया नाही गेली. आणि चला मित्रांनो हे पहा या जुऱ्याला आलोय आता इकडं, आणि पाऊस पण थोडासा कमी झाला आहे म्हणून त्या रोपाला, तर जास्त पाऊस जर असताना ते रोप पूर्ण बुडून आणि ते पूर्ण म्हणजे असं खराब झालंच असतं. पण मस्त रोप आहे, समाधान वाटलं मित्रांनो पाहून. तर ते पाहत पाहतही दर्याला आलो होतो मी इकडं जुऱ्याला, आणि आपल्याला मशरूमचा तो प्रकारही पण दाखवायचा होता, तो पण प्रकार मी दाखवला. आणि वातावरण एकदमच छान मित्रांनो पहा. आता हे जंगल तर मी नेहमीच दाखवतोय, हे झरे पाण्याचे झुऱ्या ह्या सगळं दाखवतोय. एक दिवस मी आमचं धरण दाखवील, ते अजून काही भरलं नाही, पण नक्कीच भरल्यानंतर मी ते धरण पण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. आणि या जंगलामध्ये शक्यतो एकटा माणूस सकाळ संध्याकाळी येत नाही, पण आमचा शेत असल्यामुळं मला सर्व येते मित्रांनो, मग मी नेहमीच येतोय आणि आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ पण बनवतोय. भरपूरच गाळे पहा मित्रांनो वावरामध्ये. ह्या छत्री आणले म्या, पाऊस येतोय थोडा थोडा, भरपूर गाळे. आणि आपल्या चपला तिकडं खडकवत आपण काढून ठेवल्या त्या बा. चला आता आपल्याला त्या मशरूम पण थोडी सापडली, जास्त काही सापडली नाही, दोनच सापडले त्या. त्या चपला घेऊन आता आपण जाऊन निघून घरी, हळूहळू आता घरी निघतो आपण. आणि खालची पण खाली पण वावर आहे ती, मोठमोठी अशी वावर आहेत खाली पण, पूर्ण धरणापर्यंत नदीपर्यंत वावर आहेत मोठमोठी खाली. पण यावर्षी काय झालं, वावरामध्ये गबाळा झाल्यात, तर कारण पाऊस उन्हाळ्यापासून पाऊस पडला आणि त्यांना नांगरायलाच वेळ भेटली नाही मित्रांनो. ज्यांच्याकडे बैल नाही त्यांचा तर विषयच नाही, पण ज्यांच्याकडे बैल आहेत तेली पण वेळ नाही भेटली मित्रांनो. कारण नांगरायची म्हणला तर पाणी नाही लागत त्याच्यामध्ये, आणि तसं मग चिखल करायलाच नांगरता येतं ती. चला खाली पण मस्त वातावरण आहे, इकडं पण जंगल जबरदस्त जंगल असा.
तर मित्रांनो, सकाळी सकाळी चहा पाणी झाल्यानंतर मी रानामध्ये फिरायला आलो होतो. आता आपल्या मित्राली हे निसर्गरम्य वातावरण दाखवायला मला आनंद वाटतोय आणि आपल्या मित्राली सुद्धा पाहण्यात आनंद वाटतोय. आणि मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होता का मशरूमचा एक प्रकार मी आपल्याला दाखवतो, पण आपण ते शोधायला गेलो आणि आपल्याला भेटला आणि आपल्या मित्रांसाठी मला तो प्रकार दाखवता आला. हे पण चांगला काम झाला मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट आहे. दोन काय पण आपल्याला भेटली, कारण दोन काय आणि चार काय, पण तो प्रकार मला आपल्याला दाखवता आला. त्यानंतर आपण जुऱ्याला आलो होतो. सुरुवातीला ज्या रोप पाहिला होता आपण पाण्यामध्ये, त्या रोप अक्षरशः गेलो होतं, असं वाटत नव्हता का त्या रोप राहील म्हणून, पण आज त्या रोप पहिल्यानंतर वाटला का रोप आहे आपला, कुठंतरी मेहनत फेल नाही गेली. तर मित्रांनो, हे पण समाधान वाटलं आपल्या मित्रांनी तो प्रकार पण मी दाखवू शकलो. आणि आलतो या जंगलामध्ये, इकडं पण तिकडं पण आपण ते सतरा सापडायला आलो होतो. असो मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला, सपोर्ट करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.